आपण पाहत आहात KARAD VARTA news network. Karad तालुक्यातील विंग येथे भाजप करणार गुरुवारी 22 ऑगस्टला जोरदार शक्ती प्रदर्शन. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री JP Nadda गुरुवारी कराडच्या दौऱ्यावर. कराड तालुक्यातील विंग येथे भव्य जनसंवाद मेळावा, भाजप करणार जोरदार शक्ती प्रदर्शन. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda गुरुवारी कराडच्या दौऱ्यावर येत आहेत. यानिमित्त त्यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी दुपारी 3 वाजता विंग तालुका कराड येथील आदर्श विद्या मंदिराच्या पटांगणात भव्य जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यासाठी JP Nadda यांच्या समेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार असून या मेळाव्याला निमित्ताने भारतीय जनता पार्टी जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे. या मेळाव्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्यासह खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, भाजपाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय संघटन मंत्री मकरंद देशपांडे, माजी आमदार आनंदराव पाटील, दिलीपराव येळगावकर, यशवंतराव मोहिते, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले, माजी चेअरमन मदनराव मोहिते, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, प्रदेश सचिव भरत पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, तसेच कराड शहर अध्यक्ष एकनाथ बागडी, भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरभी भोसले, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, कराड उत्तर विधानसभेचे निवडणूक प्रमुख मनोज घोरपडे यांच्यासह पक्षाचे विविध मोर्चाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या भव्य मेळाव्याला कराड दक्षिणमधील कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भाजपा कराड दक्षिणचे तालुकाध्यक्ष पलवान धनंजय पाटील यांनी केलं आहे. असलम मुल्ला.